नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण उन्हाळा विशेष घोळची डाळ भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे, एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी 150 ग्रॅम ही घोळ भाजी घेतलेली आहे. घोळ भाजी छान तोडून घेतलेली आहे. याचे खूप जास्त देठं मी तोडलेले नाही आहे, पानं जास्त तोडलेली आहे. तर ही भाजी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि याला बारीक कट करून घ्यायची आहे कुकरमध्ये टाकायच्या आधी. आता लगेचच कुकरमध्ये आपल्याला डाळी घ्यायच्या आहे. तर मी इथे मिक्स डाळी वापरणार आहे. एक छोट्या वाटीभर तूर डाळ घेतलेली आहे आणि 1 टेबलस्पून मसूर डाळ, 1 टेबलस्पून चणा डाळ आणि 1 टेबलस्पून मूग डाळ यामध्ये घेतलेली आहे. मी या सगळ्या मिक्स डाळी वापरलेल्या आहे. तुमच्याकडे एखादी कुठली डाळ नसेल तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. आता याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये डाळ शिजण्यासाठी पाणी मी टाकून घेते. 1 ग्लास पाणी टाकलेला आहे. सोबतच एक छोट्या आकाराचा टोमॅटो आणि एक छोट्या आकाराचा कांदा कापून टाकलेला आहे. पाव चमचा हळद टाकून घेतली. त्यानंतर काही खोबऱ्याचे काप मी इथे टाकते आहे. सुकं खोबरं इथे वापरलेलं आहे आणि 2 टेबलस्पून कच्चे शेंगदाणे टाकून घेतले. आता ही घोळभाजी छान बारीक कापून घेतलेली आहे. आता ती सुद्धा आपल्याला कुकरलाच लावायची आहे. तर कुकरमध्ये ही भाजी टाकून घेतली. 1 चमचा तेल टाकून घेतलं म्हणजे डाळ छान मऊसूत शिजेल. आता मोठ्या गॅसवरतीच कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्यामध्ये डाळ भाजी छान शिजली जाते. बघा, कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर छान थंड झाला आहे. डाळ बघा अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. खूप जास्त गाळ सुद्धा डाळ शिजवायची नाही. आता याला मी चमच्यानेच थोडीशी घोटून घेते, खूप जास्त घोटायची नाहीये. आता लगेचच आपण भाजी फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी 2 ते 3 टेबलस्पून कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. जिरं मोहरी छान फुटायला लागलं की कांदा टाकायचा आहे. एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून टाकला. आपण डाळ शिजवताना सुद्धा कांदा वापरला होता, त्यामुळे इथे अगदी छोट्या आकाराचाच कांदा वापरला आहे. 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या आणि 10-12 कढीपत्त्याची पानं टाकली. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे 1 ते 2 मिनिटं आणि त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घेतला. सोबतच इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेले आहे, त्या टाकून घेते. हे सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. असं हे थोडंसं हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण या डाळभाजीमध्ये टाकलं की भाजीला चव छान येते. 1 मिनिटं याला छान मी परतून घेतलं. आता यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद टाकते आहे. डाळ शिजवताना सुद्धा आपण हळद वापरली होती. अर्धा चमचा धने पावडर टाकली, चवीनुसार मीठ टाकून घेते आणि अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आणि त्यानंतर जी डाळ आपण शिजवून घेतली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे.
आता इथे डाळभाजी तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट करायची आहे त्यानुसार त्यामध्ये पाणी टाका. मी इथे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे खूप जास्त पातळ इथे डाळभाजी करणार नाहीये. मी इथे डाळभाजीमध्ये टोमॅटोचा वापर केलेला आहे. या जागी तुम्ही कैरीसुद्धा वापरू शकता. कैरी वापरली की थोडासा गूळ टाकायचा, म्हणजे आंबट गोड चवीची डाळभाजी तयार होते. मी इथं फक्त टोमॅटोचाच वापर केलेला आहे. आता डाळभाजीला एक उकळी आणून घ्यायची आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती 5 मिनिटं उकळून घ्यायची आहे. तर बघा 5 मिनिटं इथे झालेली आहे. डाळभाजी मी छान उकळवून घेतली. तर भाजी आपली तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेते आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. डाळभाजीचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. तर ही डाळभाजी तुम्ही पोळीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता. स्पेशली भाताबरोबर जास्त चांगली लागते खायला. तर एकदा नक्की बनवून बघा. आता उन्हाळ्यामध्ये घोळभाजी भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध होते. तर कशी वाटली तुम्हाला ही डाळभाजीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.